एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेला का बरं सोडलं? मुख्यमंत्री पदावर असताना उद्धव ठाकरेला दिलं सोडून, का बरं सोडलं असा महाराष्ट्राच्या बहुतांश लोकांना प्रश्न पडला असेल. या प्रश्नाचे उत्तर आतापर्यंत कोणत्याच यूट्यूब चॅनलनं दिलं नाही आणि कोणत्याही न्यूज चॅनलने दिलं नाही. एकनाथ शिंदे यांनी स्पष्टच त्याचे कारणे सांगितले आहे. आपण बघणार आहोत त्याचे कारणे काय आहे, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगत जा. तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडेल ते देखील नक्की कमेंट करून सांगा. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना का बरं सोडली? एकनाथ शिंदे यांच्या मागं बीजेपीवाल्यांनी ईडी लावल्याचं प्रकरण या ठिकाणी समोर आलं होतं. मागे 2022च्या दरम्यान ईडी लावायचं कारण सांगत जनतेमध्ये पसरलेली अफवा होती की ईडी लागल्याने एकनाथ शिंदे यांनी सोडली उद्धव ठाकरेंची साथ. परंतु असं काही प्रकरण नव्हतं, कारण की एकनाथ शिंदे यांना उद्धव ठाकरेंचे बरेचसे असे प्रश्न मान्य नव्हते. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेला काहीही न सांगता आमदारांना घेऊन गुवाहाटी गाठली होती. त्यामागचं कारण तरी काय हे बरेच लोकांना आतापर्यंत माहीत नाही. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट सोडल्यामुळे खालील काही प्रमुख कारणे त्यांनी स्वतः दिले होते. हिंदुत्वाचा विसर होत नसल्याने एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या समर्थक आमदारांचा आरोप होता. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर पारंपरिक शिवसेनेचा हिंदुत्ववादी अजेंडा बाजूला ठेवला. विशेषतः जेव्हा त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत महाविकास आघाडी स्थापन केली, त्याचा सर्व आमदारांसोबत एकनाथ शिंदे यांचा सर्वांचा विरोध होता. त्यांचं म्हणणं होतं आपण बीजेपी सोबत युती करू, तर त्यांनी महाविकास आघाडी स्थापन केल्यानंतर त्यांचा त्या ठिकाणापासून विरोध चालू झाला. त्यानंतर आमदारांचा अनादर आणि अपेक्षाही होत नव्हती. म्हणजे शिंदे गटामध्ये जे काही आमदार होते त्यांचे मुख्यमंत्री कार्यालयामध्ये सन्मान व वेळ व निर्णय प्रक्रियेत भाग मिळत नव्हता. म्हणजे त्यांना जो सन्मान पाहिजे तो मुख्यमंत्री कार्यालयात मिळत नव्हता. त्यांचे काही प्रश्न असतील ते मुख्यमंत्री कार्यालयात मांडता येत नव्हते, असे काही त्यांनी आरोप लावले आहेत. शिंदे गटातील अनेक आमदारांनी सांगितले की मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात त्यांना सन्मान, वेळ व निर्णय प्रक्रियेत भाग मिळत नव्हता. ते वारंवार उद्धव ठाकरेंना भेटायला वेळ मिळत नसल्याची तक्रार करत होते. म्हणजे आता त्यांचेच आमदार आणि त्यांच्याच मुख्यमंत्र्यांना भेटायला वेळ मिळत नसेल. आपला कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर लगेच जाऊन बघा, कारण की महायुती सरकारने लोकसभेच्या पहिले दिलेले आश्वासन, त्याचबरोबर विधानसभाच्या पार्श्वभूमीवर केलेली लाडकी बहीण योजनेची सुरुवात, यामध्ये कोणकोणते आश्वासन पूर्ण झाले नाही, कोणकोणते झाले आहे, आपण त्यावर एक व्हिडिओ बनवला आहे, तो लगेच जाऊन बघून घ्या. राजकीय अस्तित्वाचा संघर्ष म्हणजे शिवसेनेतील काही आमदारांना असे वाटते की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती केल्याने शिवसेनेची मतपेट आणि ओळख धोक्यात आली आहे, त्यामुळे ते भविष्यात निवडणुकीत टिकणार नाही ही भीती निर्माण झाली होती. त्यामुळे त्यांनी लगेच जाऊन शिंदेकडे तक्रार केली आणि शिंदेंनी आमदाराला घेऊन सगळ्यात डायरेक्ट गुवाहाटी गाठली. यामागे बरेच जणांचे प्रश्न आहे. बरेच जनता म्हणता की त्यांना ईडी सीबीआयची चौकशी त्यांच्या मागे लावल्यानिमित्त सर्व आमदार ते बीजेपीमध्ये गेले, परंतु असा काही प्रकार नाही, कारण की ही अफवा आहे फक्त. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही क्लिअर करतो आहे, कारण की हे सर्व मुद्दे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांनी सांगितले आहे. मुख्यमंत्री पदाची अप्रत्यक्ष अपेक्षा होती का एकनाथ शिंदे यांना? एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होण्याच्या इच्छेत होते.
आणि भाजपसोबत सत्ता असल्यास त्यांना ही संधी मिळू शकते असे त्यांना वाटत होते. शिवाय भाजपचा पाठिंबा असल्याने त्यांचे नेतृत्व अधिक बळकट होईल असंही त्यांना वाटत होते. त्यामुळे त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाला सोडून डायरेक्ट स्वतःचा पक्ष स्थापन केला, तो म्हणजेच बाळासाहेबांची शिवसेना. 2025 मध्ये आपण त्याला शिंदे गट असंही म्हणतो. भाजपचा सक्रिय पाठिंबा असल्यामुळे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावर विराजमान होता आलं. भाजपने अप्रत्यक्षरित्या शिंदे गटाला पाठिंबा दिला, ज्यामुळे त्यांनी बंडखोरी करूनही नवीन सरकार स्थापन करून मुख्यमंत्रीपद मिळवले. हा पाठिंबा त्यांना शिवसेना विरुद्ध उभं राहण्याची ताकद देणारा होता. त्यामुळे त्यांनी डायरेक्ट शपथविधी घेऊन मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना सोडण्यामागचे हिंदुत्व, स्वाभिमान आणि राजकीय अस्तित्व टिकवायचा प्रश्न होता, पण त्यामागे सत्ता पक्षांतर्गत नाराजी आणि रणनीतीची गणितेही तितकीच महत्त्वाची वाटते. जर तुम्हाला हवे असल्यास या घटनेची तपशीलपणे टाइमलाईनसह मी तुम्हाला सर्व काही व्हिडिओमध्ये सांगू शकतो. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा एकनाथ शिंदे यांच्याबद्दल अजून तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील. त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे काही आश्वासन दिले होते आपण त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला आहे, तो लगेच जाऊन बघा. त्या व्हिडिओमध्ये खूप काही अशी माहिती सांगितली आहे, त्यामुळे लगेच जाऊन तो व्हिडिओ देखील बघून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की जी काही अफवा होती CBI ED तर ही जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे. त्यामुळे लगेच जाऊन व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलवर जे काही महाराष्ट्राचे पोलखोल व्हिडिओ असणार आहे, म्हणजे सर्व नेत्यांची जी काही पोलखोल व्हिडिओ असणार आहे ते आपल्या चॅनलवर चालू केली आहे. त्यामुळे लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. त्यामुळे आपल्या चॅनलवर महाराष्ट्राची राजकारणाची सिरीज चालू आहे, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.